नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, परभणीला एक घटना घडली. एक हिंदुत्ववादी मंडळींचा मोर्चा होता. बांगलादेशातल्या हिंदूंवर अत्याचार होतोय म्हणे. ह्या लोकांना हिंदुत्ववादी जे लोक आहेत, RSS BJPचे लोक, म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या हे आहेत, पातळ्या आहेत. <clears throat> वरनं आदेश काढणारे वेगळे असतात, मोर्चा काढून टाका, मग वरून आदेश येतो आणि मग खाली राबवणारे जे असतात ते बहुतांश बहुजन लोक असतात. यांना वर काय चाललं आहे याचा काहीच पत्ता नसतो. ते फक्त हिंदुत्व, बांगलादेशातले मुस्लिम, मुसलमान लोक, हिंदू खतरे में, मग हे मुस्लिमांचं राष्ट्र होईल काही वर्षांनी, अशा प्रकारच्या गोष्टींनी ते भारावलेले असतात. आणि काही भाडोत्री असतात, यांना घेऊन मग हे असे मोर्चे काढले जातात. यातला एक मोर्चा परभणीला निघाला म्हणतात. याच्यातून एक व्यक्ती बाहेर आला आणि त्याने बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या तिथे असलेली संविधानाची जी प्रतिकृती आहे तिला डॅमेज केला आणि त्याच्यामुळे एक प्रतिक्रिया तिथल्या आंबेडकरी समाजाने, बौद्ध समाजाने दिली. आणि ही प्रतिक्रिया <clears throat> Parbhani बंद आहे, ते प्रतिक्रिया देत आहेत, त्यांचं काय आंदोलन आहे आणि अचानक काही समाजकंटक या सगळ्यामध्ये बाहेर निघतात आणि ते मास्क लावून किंवा त्या माकड टोप्या घालून, मफलर बांधून ते दुकानांची फोडतोड सुरू करतात, गाड्यांची फोडतोड सुरू करतात. आता हे समाजकंटक नेमके कोण आहेत हा मोठा प्रश्न आहे. कदाचित त्याच्यातले काही हे आंदोलनकर्ते असतील, पण अशी दाट शक्यता सांगितली जाते की हे कोणीतरी बाहेरून घुसवले गेले आणि त्यांनी हा व्हायलन्स क्रिएट केला असं म्हणतायत. खरं काय हे पोलिसांनी सांगावं, पण आता पोलीस काय सांगणार? पोलिसांचीच भूमिका याच्यामध्ये दंगलखोरांची झालेली आहे. पोलीसच त्याच्यामध्ये रायटर्स म्हणून काम करतायत परभणीला, तर आपण त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार? तर <clears throat> ह्या प्रसंग घडला तेव्हाच माझ्या लक्षात आलं की भीमा कोरेगावसारखं एक स्ट्रॅटजी याच्यामध्ये आहे. काही राजनीतिक नेते त्याच्यात आता उड्या त्यांनी मारलेल्या आहेत, आंबेडकरी नेतेसुद्धा. आणि सत्ता जी आहे तीच आहे, RSSची सत्ता आहे, तोच मुख्यमंत्री, तोच गृहमंत्री आहे, म्हणजे गृहमंत्री होईलच तो. आणि हे सगळं पुन्हा तेच केलं जात आहे, म्हणजे काहीतरी उद्देशाने आता एक राजकीय सूत्र हलत आहेत, हे माझ्या सुरुवातीला लक्षात आलं. आणि नंतर मग जी काही व्हिडिओ क्लिप्स आल्या की पोलीस दलातले लोक हे तिथल्या बौद्ध वस्तीमधल्या, ती बौद्ध वस्ती म्हणजे तिथे बाबासाहेबांचा पुतळा असल्यामुळे वाटते की ती बौद्ध वस्ती असावी, आणि तिथे ते <clears throat> गाड्या बघून बघून, म्हणजे तिथे काहीतरी असणार आहे, एकतर धम्मचक्र असेल किंवा जय भीम लिहिलेलं असेल त्या रिक्षावर, गाडीवर, त्या बघून बघून ते पोलीस लोक तोडतायत. मग पहिल्या पोलीसने तोडलं, ती नीट तुटली नाही की काय म्हणून नंतर येणाऱ्या पोलीसने परत अजून काठीने अजून डॅमेज केला त्या गाड्यांना.
तर हे पोलीस वेशातले लोक आहेत. मग आता हे पोलीस वेशातले जे लोक आहेत हे खरंच पोलीस आहेत का? का हे पण जसं मागे दिल्ली आणि उत्तर भारतात दंगे झाले होते आणि त्याच्यामध्ये डुप्लिकेट पोलीस होते म्हणतात, म्हणजे RSSचे काही नेते कार्यकर्ते हे पोलीसचा ड्रेस घालून हे लोकांना मारत होते आंदोलन करताना, असं देखील झालेलं आहे. त्यामुळे ही शंका खरं म्हणजे पोलिसांवरच हा आळ घ्यायचा की हे पोलिसांच्या नावाखाली अजून कोणीतरी करतंय, हा एक प्रश्न उभा राहतो. आता याच्यात <clears throat> आंबेडकरी जनता असेल किंवा मराठा आरक्षणाच्या साठी लढणारे मनोज जरांगेंचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे सपोर्टर्स आहेत किंवा मुस्लिम लोक आहेत, हे जे लोक आहेत की जे RSSला तेवढे डायरेक्ट बेनिफिशियल नाही आहेत राजकारणामध्ये. मुस्लिम लोक RSSला मतदान करत नाहीत इन जनरल, बौद्ध लोक करत नाहीत. हे जे आरक्षण मागणाऱ्या ज्या जमाती आहेत, मराठा असेल, जाट असेल, या जाती यादव आहेत, हे लोक RSSला वोटिंग करत नाहीत कारण यांना पर्यायी सक्षम पर्याय आहेत मतदान करायला. तर ह्या लोकांचे काही आंदोलनं असले तर ते चिरडून टाकायला किंवा त्याच्यावर पोलिसी अत्याचार करायला RSSमधले सर नेते मागे पुढे बघत नाहीत. जसं जरांगेंच्या आंदोलनावर हल्ला झाला होता बघा, काहीच कारण नसताना, तसाच हा आता बौद्धांच्या वस्तीवर त्यांच्या आंदोलनावर हल्ला झालेला आहे. आधी तर त्यांना बदनाम करायचं, त्याच्यामध्ये दंगलीमध्ये आपले लोक घुसवायचे आणि नंतर त्यांना कोम्बिंग बिम्बिंगच्या नावाखाली त्यांच्यावर अत्याचार करायचे. तर वेगवेगळ्या अत्याचाराच्या बातम्या बाहेर येत आहेत. मुस्लिम लोकांनी तर बिचाऱ्यांनी आंदोलनच करण्याचं सोडून दिलेलं आहे. ते आता आपले फक्त राजकीय मतपेटीतून त्यांचं मत व्यक्त करतात आणि गप राहतात. त्याच्यामुळे त्यांच्या समस्या सध्या कमी झालेल्या दिसत आहेत. परंतु हे ज्या काही जमाती आहेत, आता कुणबी जुनी लढवई जमात आहे, महाराष्ट्र महालोत्तो महारठ्ठ असल्यापासून ही प्रमुख लढवई जमात इथली आहे कुणबी. आणि कुणबीमध्ये मराठा जे झाले पुढे आणि महार झाले, हे कुणबी लोक आहेत ओरिजिनल. माळी, कोळी, साळी हे सगळे या राज्यातले जे 18 पगड जाती आहेत हे मूळ कुणबी, पण त्यातल्या काही ज्या जमाती आहेत त्यांनी हा असा लढा सुरू ठेवलेला आहे. आणि त्यांच्यातल्या आपसी वैमनस्यातून काही जाती ज्या OBC झाल्या त्या यांच्यापासून दुरावलेल्या आहेत. तर त्यांना सोबत घेऊन ज्या RSSने माधव, माळी, धनगर, वंजारी वगैरे असं ज्या कमी संख्येने असलेल्या आणि यांच्या आपसातल्या भांडणातून ज्या वैतागलेल्या जाती आहेत त्यांना एकत्र करून त्यांना सोबत जोडलेलं आहे. आणि मग त्यांच्यामध्ये हिंदुत्ववादाचा प्रसार, RSSचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपल्याला दिसून येतात. दुर्दैव असं आहे, आणि मी हे स्पष्ट म्हणतोय, कोणाला राग येत असेल येऊ द्या, माळी समाज माझा अत्यंत जवळचा समाज आहे, माझे खूप जिवलग मित्र या समाजामध्ये आहेत, काही कार्यकर्ते आहेत आमचे फुले शाहू आंबेडकरी. या समाजामध्ये RSSचं इतकं प्रस्थ आहे आणि हे लोक जयज्योती म्हणतात, यांच्या वस्त्यांमध्ये महात्मा फुलेंचे पुतळे असतात आणि फार वाईट वाटतं.
की इथे RSSच्या विचारसरणीचे कार्यकर्ते आहेत मोठ्या संख्येने. व्हॉट्सअपच्या ग्रुप्समध्ये जर काही टाकलं तर यांना राग येतो, समतेविषयी बोललं, महात्मा फुलेंचे विचार टाकले तरी राग येतात, जय ज्योती म्हणतात, पण विचारसरणी त्यांची संपूर्ण ब्राह्मणवादी झाली आहे. विचार करा काय, आता याच्यात जास्त डिटेलमध्ये मी जात नाही. तर या काही ज्या जाती आहेत, उदाहरणार्थ बौद्ध आहेत, बौद्ध तर 22 प्रतिज्ञा घेऊन बसले आहेत, हे RSS BJPशी हातमिळवणी करत नाहीत इन जनरल, त्याच्यामुळे त्यांचा मतात काहीच उपयोग नाही. मग त्यांच्यावर पोलिसी अत्याचार चालतात की काय, हा मोठा प्रश्न आहे. मराठा आंदोलन आपल्याला फायदा होणार नाही आहे मग, किंवा याचा वेगळ्या पद्धतीने आपल्याला गैरवापर करून घेता येईल. मराठा विरुद्ध OBC जो विधानसभेला आता झाला मोठ्या प्रमाणावर, OBC समाज जो आहे तो भाजपा आघाडीशी जोडण्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर यश आलं आणि त्याच्यामुळे त्यांना फायदा देखील झाला मतदानामध्ये. मग ह्या मराठ्यांच्या आंदोलनाचा फायदा नाही, मग चिरडा, मुस्लिमांचं आंदोलन चिरडा, जाटांचं चिरडा, यादवांचं चिरडा, अशा प्रकारची ही पॉलिसी आहे. मी एवढं म्हणेन की बौद्ध लोकांचं जे हे झालं आता कोम्बिंग, तुम्ही धन्य माना की ते पोलीस जे होते ते बुलडोझर घेऊन नाही आले तुमच्याकडे. उत्तर प्रदेशामध्ये तर बुलडोझर घेऊन जातात मुसलमानांच्या किंवा काही असे विरोधक जे आहेत यांच्या वस्त्यांवर, आणि त्यांचे घरं पाडून टाकतात डायरेक्ट, काहीच बघत नाहीत, कुठले आदेश देत नाहीत किंवा कोर्टाच्या आदेशाची काही त्याला नोटीस नाही, काही नाही, ते डायरेक्ट घरं पाडून टाकतात. तर तुम्ही धन्य माना की अजून ते महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं नाही आहे. भीमा कोरेगावमध्ये ज्या पद्धतीने पोलिसांच्या त्यांना माहिती असताना काही या ॲक्टिव्हिटीज झाल्या आणि पोलिसांची भूमिका, गृह खात्याची भूमिका अत्यंत संशयास्पद याच्यामध्ये आहे. जाहीर ठपका ठेवला गेलेला आहे की RSSच्या एकबोटे भिडेसारख्या लोकांनी या दंगली घडवून आणल्या बौद्धांना बदनाम करण्यासाठी, आणि हा जो इव्हेंट आहे 1 जानेवारीचा तो त्याला गालबोट लावण्यासाठी, आणि मग त्याच्या निमित्ताने भीमा कोरेगाव BK 16 हे जे दलित आणि आदिवासी चळवळीतले जे नेते आहेत यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. याच्यात देखील पोलिसांची भूमिका आहे. या पोलीस खात्यातील काही लोकांनी त्यांच्या मोबाईल्स आणि लॅपटॉप्समध्ये व्हायरस घुसवून फेक ईमेल्स केले आणि त्या एव्हिडन्सचा वापर करून त्यांना जेलमध्ये टाकलं गेलं. लक्षात घ्या. तर तुमच्यावर एवढी वेळ आलेली नाही आहे अजून, पण तुम्ही ऐकत नाहीत. बौद्ध समाज जो आहे हा ऐकत नाहीत. हा लढायला आपलं संविधान म्हटलं की बस एकटाच, जसं काही तुमचा एकट्याचीच ती जबाबदारी आहे, बाकीचे आपले फायदे घेतात, संविधानाचे फायदे उचलतात, आरक्षण घेतात, पण आपले शांत राहतात. पण तुम्ही मात्र लढवय्ये आहात, कारण तुम्हाला डॉक्टर भीमराव आंबेडकर नावाच्या एका माणसाने परत अजून जागृत करून दिलं की अरे तुम्ही लढवय्ये आहात, तुम्ही शूरवीराची जमात आहात, तुम्ही तुमचे पूर्वज शूरवीर होते आणि त्याची शिक्षा तुम्हाला पूर्वी झाली आहे. बाबासाहेबांनी अस्पृश्य पूर्वी कोण शूद्र पूर्वी कोणमध्ये लिहिलं आहे की तुम्ही मूळचे भगवान बुद्धाचे वारस होतात, म्हणून तुम्ही ऐकतच नव्हतात, म्हणून तुम्हाला अस्पृश्य बनवलं गेलं, शूद्र बनवलं गेलं काही जमातींना. आणि परत बाबासाहेबांच्या जे पुनरुज्जीवन केलं बाबासाहेबांनी, सामाजिक आणि धार्मिक हे केलं, त्याच्यामध्ये 22 प्रतिज्ञा दिल्या आणि त्यामुळे तुम्ही पुन्हा लढवय्ये झाले. तर खबरदारी ही घ्यावी लागणार आहे इथून पुढे की कुठल्याही गोष्टीमध्ये कोणी राजकारण करतंय का, आपला कोणी गैरफायदा घेतोय का. <clears throat> जसं भीमा कोरेगावमध्ये क्लिअरली राजकारण केलं, म्हणजे RSSने तर केलंच सरकारने, पण जे भीमाच्या नावाने बाबासाहेबांच्या नावाने राजकारण करतात त्यांनीसुद्धा त्याच्यामध्ये मोठा राजकीय फायदा करून घेतला आणि तो त्यांना अनेक वर्ष पुरतोय. आता इथून पुढे कोणत्याही राजकारण्याला राजकीय फायदा नाही घेऊ द्यायचा याच्यामध्ये. आणि हे जे नासधूस करणारे वगैरे याच्यामध्ये जे असतात काही आपल्यातले असतील तर त्यांनासुद्धा बाजूला केलं पाहिजे, कारण आपण संविधानावर चालायचं आहे. आपल्याला संविधान आपलं आहे, आपल्या भीमाने तयार केलेलं आहे संविधान, आणि त्यामुळे या गोष्टींमधून आपल्याला शिकायचं पण आहे, मात्र याची राजनीती नाही होऊ द्यायची आहे. हे सरकार असंच ॲक्टिव्हिटीज करत राहणार आहे, इथून पुढे राजकारण करत राहणार आहे, हे असंच टार्गेट करत राहणार आहे, कारण त्यांचा तो एमच आहे. जे जे आवाज करणारे लोक आहेत, समाज आहेत, त्यांना गप करायचं आणि मनुस्मृतीप्रमाणे हे सगळं करायचं, ब्राह्मण श्रेष्ठत्व आणायचं, वर्णवर्चस्ववाद आणायचा. आपण हे होऊ देणार नाहीत हा भाग आहेच, म्हणजे हे होणार नाही, शक्य नाही त्यांना. हे तात्पुरती प्रतिक्रांती आलेली, आपल्याला क्रांती करायची आहे, पण आपल्याला स्मार्टली संघर्ष करायचा आहे, पण स्मार्टली करायचा आहे, संघटित राहायचं आहे. लगेच कुठल्या गोष्टींवर लगेच मत करून, लगेच मोठ्या मोठ्या पद्धतीने मोठे मोठे वक्तव्य करून आपल्या आपल्यामध्ये दुफळी नाही निर्माण करायची. आणि आपल्या मताचे इतर कोण आहेत यांच्याशी आपल्याला डिप्लोमॅटिकली एक व्हायचं आहे. कोणीतरी काहीतरी सांगून देतो, हा पक्ष असाच आहे आणि मग यांनी पूर्वी असं केलं होतं, काँग्रेसने असं केलं होतं आणि गांधीने असं केलं होतं आणि मग शरद पवारांनी असं केलं होतं आणि उद्धव ठाकरे असे आहेत. जे राजकीयदृष्ट्या आपल्या मंचावर आत्ता यायला तयार आहेत आणि ते संविधानासाठी चांगले आहेत, आपल्याला त्यांना सगळ्यांना सोबत घ्यायचं आहे. त्यातले काही सोडून जातील, काही फितूर होतील, काही हातमिळवणी करतील, हे करत राहतील. हे दोन्ही पक्षांमधून होतील. जिकडे सत्ता असते तिकडे लोक जातात, त्यामुळे हे होत राहणार. पण आपल्याला ओव्हरऑल आपला मार्गक्रमण जो आहे हा संविधानिक जी इंटिग्रिटी आहे देशाची ती टिकवण्यासाठी करायची आहे आणि अशाच राजकीय फळीसोबत आपल्याला राहायचं आहे, असं माझं मत आहे. मी आंबेडकरी आहे मित्रांनो, त्यामुळे मला असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट की आपल्या आंदोलनाचा, चळवळीचा कोणी गैरफायदा घेऊ नये, आपल्या भावनेचा कोणी गैरफायदा घेऊ नये, हे देखील महत्त्वाचं आहे बघणं. आणि हे असताना मार्ग जो आहे आपला, जो भीमाने सांगितलेला आहे, 22 प्रतिज्ञा सोडायच्या नाहीत कोणीच. हे किती का कोणी अन्याय करो, अत्याचार करो, करायच्या नाहीत, परंतु आपल्याला अननेसेसरी संघर्ष पण नाही करायचा, स्मार्टली संघर्ष करायचा आहे. म्हणजे प्रतीकासाठी आपण उतरलो, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आपल्या नावाने कोणतरी व्हायलन्स केला, मग पोलिसांनी सत्ताधारी त्याचं राजकारण करतायत, याच्यावरून शिकायचं. परंतु प्रतीकांच्यासाठी भांडण्यापेक्षा आपण ते संविधान पायमल्ली करतायत, ॲक्च्युअल देशाच्या संविधानाची पायमल्ली होते, त्याच्यावर जास्त भर देणं गरजेचं आहे. म्हणजे एक माथेफिरू परभणीमध्ये संविधानाची पायमल्ली करतो असं ते म्हणतात की हा माथेफिरू आहे, परंतु दुसरा माथेफिरू ॲक्च्युअल संविधानाची पायमल्ली करतोय ते जास्त महत्त्वाचं आहे. हे माथेफिरू शब्दावर लक्ष द्या. महात्मा गांधींचा खून करणाऱ्याला माथेफिरू म्हटलं होतं त्यांनी. म्हणजे जो मोठी चूक करतो, घोडचूक करतो आणि मग ते एक्सपोज होतं, त्याला ते माथेफिरू म्हणून डिक्लेअर करतात. ॲक्च्युली याच्यामध्ये प्लॅनिंग असतं, सगळं व्यवस्थित योजनाबद्ध सगळं केलेलं असतं. पुढचं भविष्यातल्या घटनांचा आढावा घेऊन काय होईल, का करायचं, सगळं करून केलेलं असतं. माथेफिरू नसतात हे, परंतु ते त्याला माथेफिरू डिक्लेअर करतात. तसा हा परभणीचा माथेफिरू त्यांनी डिक्लेअर केला आहे, परंतु ॲक्च्युअल संविधानाची पायमल्ली रोजच्या रोज केली जाते आहे. आपल्याला त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे. प्रतिकांच्या लढाईमध्ये फारसं जाऊ नये असं माझं मत आहे. त्यामुळे इथून पुढे या प्रतिकांचा पुतळ्याला असं म्हटलं किंवा याला असं म्हटलं, थोडा आपण निषेध केला ठीक आहे, पण त्याच्यासाठी आपण आपली शक्ती नाही वाया घालवायची. शक्ती ही मुख्य लढाई जी आहे तिच्यासाठी आपल्याला ठेवली पाहिजे, असं माझं आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला पटेल किंवा नाही पटेल, नसेल पटत तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि मी कमेंट वाचायचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला पटत असेल तर तुम्ही आपले जे इतर समतावादी कार्यकर्ते आहेत, संविधानवादी, फुले शाहू आंबेडकरी, विवेकवादी, रॅशनल, गांधीवादी असतील, सेक्युलर लोक, त्यांना हा व्हिडिओ पाठवा. आणि सध्या आपल्याला एकीची गरज आहे. आपल्यामध्येच दुफळी, संविधानवाद्यांमध्ये वेगवेगळे तुकडे तुकडे, आंबेडकरवादी, फुलेवादी, गांधीवादी असे न करता आपल्याला एकत्र आज चालायचं आहे. आणि आंबेडकरवाद आहेच, तो आपण जिवंत ठेवू, परंतु आजची लढाई ही आपल्याला थोडी व्यापक पद्धतीने लढावी लागणार आहे. जय हिंद, जय भीम.